बातमी कळाली मी नाशिकहून मुंबईला येत होतो आणि तसेच मी गाडी कल्याण तिकडे वळवली फाड्यावरून आणि सरळ या ठिकाणी आलेलो आहे दोन कॅज्युअलिटी म्हणजे दोन जण पावलेले आहेत दोन इथे असण्याची शक्यता आहे पुलाखाली खाली दाबलो गेलो आणि जवळपास पस्तीस जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत खासगीमध्ये आहेत काही सरकारी मध्ये आहेत असे पस्तीस जण जवळपास बत्तीस ते पस्तीस जण या ठिकाणी ऍडमिट आहेत पण ते आउट ऑफ डेंजर आहेत फार त्याच्या जी जीवाला धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे आपण बघतात की हा पदचार्यांसाठी चालणारा पूल होता चालण्यासाठी पूल होता जुना होता एकोणीशे ब्याण्णव पासून हा पूल झालेला होता परंतु खूप मोठी गर्दी कारण आज पाऊस पडतोय सुटी आहे पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली गट आहे आपण बघतात एनडीआरएफच्या दोन्ही तोर टीम या ठिकाणी आहेत सर्व पोलीस यंत्रणा आहेत डॉक्टर्स आहेत सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आता वाहून गेलेले काही लोक आहेत त्यांचाही शोध सुरू आहेत नेमकं ते बाहेर आलेत त्यांच्या जीवितला काही हानी झालेली आहे धोका झालेला आहे हे आपण बघतोय आज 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 तसं नक्की सांगताना इथे गर्दी खूप होती आज मला इथले स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे त्याला कुठला सपोर्ट नव्हता आज या पूल होता पण एकाच ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला कोलॅप झाला आणि त्यातून ही घटना घडली आता इतिहास सांगणं कशी नाही कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर किती जण होते किती वाहून किती सापडले पण तू पुढे बंधारा आहे त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते बाहेर निघाले का याबाबत बाबतीत आकडा नाही पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे त्याच्या कॅपॅसिटी ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा फोन कसा आला फोनवरती तुमचं बोलणं सुरू होतं काय बोलले माझं तीन चार वेळा बोलणं झालं साडेतीन चार वाजता बातमी मिळाली त्यामुळे मुख्यमंत्री मोदीशी बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय इनडीआरएफ च्या टीम पोहचलेल्या आहेत त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे प्रशासनाची सुद्धा जबाबदारी या ठिकाणी या पुलावर मी माहिती घेतली पाठी सुद्धा लावलेली आहे पण पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली आपण वेळोवेळी सुविधा देतो म्हणजे लोण खंडापासून असेल कचऱ्या घाटात असेल किंवा कुठेही असेल ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत नदीचा प्रवाह मोठा आहे त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक सुटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले बोट असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला कर्मचारी त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते नव्हते त्याची माहिती आपण जो चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युल्टी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडतायत ते जीवावर खेळला जात गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता दगड होता त्याच्यावर लोक उभे आणि ते वाहून गेलेत आपल्या समोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे धारसिक प्रयोगही कोणी करू नये शेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण पड़ फार असं अतिउसरपणा दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होत याची चौकशी निश्चित होईल पण आपण प्रशासनाला माहिती असताना ते नाही या ठिकाणी हा पदारासाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच काम नये इथे बोर्ड सुद्धा लावला धोकादायक थांबू नये हे पण त्या ठिकाणी होता आणि मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा याचा टेंडरही झालेला आहे हा पूल सुरु होणं आवश्यक होतं आता पावसाळ्यामुळे थांबला याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असे मला अधिकारी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे पण दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा तसेच आमचा यासाठी प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस बंदोबस्त ठेवला आहे व्हॉलेंटिअर्स ठेवलेल्या आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे तसेच या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्यावेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटक आपापल्या जीवाची जबाबदारी आपण थोडी घेतली पाहिजे आपणही काळजी घेतली पाहिजे आपल्या मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं शिवसामध्ये बंद ठेवणं किंवा रस्ताच पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी सेटत की लोकांनी गर्दी केली झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं किंवा कोणी वापरू नये गर्दी करू नये म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल पायी यायसाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली गट आहे निश्चित पोलिसांनी बर या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतायत जे बरोबर आहे पण या ठिकाणी पोलीस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल नाही पोलीस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण ती बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतो असं म्हणायचं माझं असं म्हणणं नाही पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येता येत की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आम्ही दरवेळेला कळवतो सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही मोठा स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे पण कसं उचलणार उचलला जाईल थोड्याच मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आपण ते त्या ठिकाणी उचलू मला माहिती एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो आपण बघताय तो बघतायुद्ध माध्यम सगळे प्रयत्न चालले आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेले आहेत अशी अशी माहिती मिळते अनेक लोकांनी केले त्याचे इंस्टाग्राम मध्ये टाकले आणि सुट्टीच्या गर्दी वाढली हे आधीच म्हणजे आता कुठे रील केले आणि ते टाकले की पर्यटन जागे जागा म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही असं म्हणता येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे रुपये त्याच्या उभे राहिले त्यामुळे तो वाकला हे सगळं मदत जे जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवार त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील मुख्यमंत्री महोदयांनी ती घोषणा केली सर इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळे येत तुम्ही काय चौकशीचा आदेश देणार आहात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक को असेल आता इथे पोलिसांचं जांबण्याचं काम होतं